निसर्गाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने झाड लावले पाहिजे. प्रचंड वृक्षतोडीने निसर्ग आपल्यावर रुसला असून भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी तरुणांनी पुढे येऊन मोठ्या प्रमाणात झाडे लावावीत. नुसतेच फिरायला येऊन व्यायाम न करता खडकाळी मॉर्निंग ग्रुपने वृक्षारोपण करून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांनी व्यक्त केले आहे. ते येथील खडकाळी मॉर्निंग ग्रुपच्या वतीने खुदावाडी रोडवरील कॅनॉलवरती वृक्षारोपण करण्यात आलं, त्याप्रसंगी बोलत होते. विशेष म्हणजे या झाडांचं जतन होण्यासाठी ही झाडे फिरायला येणाऱ्या विद्यार्थिन्यांच्या नावे दत्तक देण्यात आली आहेत. अणदूर येथील दररोज पहाटे फिरायला येणाऱ्या खडकाळी मॉर्निंग ग्रुपच्या वतीने खुदावाडी रोडवरील कॅनॉलच्या बांधावर गुलमोहर, पिंपळ, वड जातीच्या 15 दर्जेदार रोपांचं वृक्षारोपण ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. ही झाडे खुदावाडी जिल्हा परिषद शाळेतील दररोज पहाटे व्यायामाला येणाऱ्या सातवीच्या 7 विद्यार्थिनींनी दत्तक घेऊन त्यांची जोपासना करण्याची शपथ घेतली. यावेळी या विद्यार्थिनींना बचत करण्यासाठी प्लास्टिक गल्ल्याचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी खडकाळी मॉर्निंग ग्रुपचे डॉक्टर जितेंद्र कानडे, बाळकृष्ण घोडके, सिद्धाराम धमुरे, डॉक्टर नागनाथ कुंभार, मल्लिकार्जुन नरे, सुहास कंदले गुरुजी, डॉक्टर हरिदास मुंडे, शंभू स्वामी, बालाजी राजपूत, महादेव नामने, सचिन ढेपे, सचिन गुड्डू, पत्रकार अजय अणदूरकर, चंद्रकांत गुड्डू, दयानंद काळुंके, शिवशंकर तिरगुळे, प्रसन्न कंदले, गुणवंत मुळे, दगडू सालेगावे, शंकर जवळगे, संजय मोकाशे, सुधीर ठाकूर, श्रद्धा जवळगे, पूर्वा नरवडे, आकांक्षा खोडके, मयुरी नरवडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv news reporter Sachin Togi, Andur, Dharashiv. Dharashiv news चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.